बरं <laughs> हे लिहिलेलं आहे प्रियाने प्रियाच्या सगळ्या भावना आहेत या बरोबर वतीने लिहिलेलं आहे हा प्रियाने वतीने तरी वतीने वती आता तुला गुड डी <laughs> ओळखलं का मला अग मी विजया तुझी प्रेमळ आई गुड्डी खूप दिवस भेट नाही झाली ना आपली म्हणून विचारलं ओळखलं का आता तू म्हणशील इतक्या दिवसांनी अचानक कशी काय आठवण झाली तर पत्रास कारण की माझी बुद्धी आता लहान अल्लड सतत मस्ती करणारी गुड्डी राहिली नाही आता माझ्या गुड्डीच्या आयुष्यात एक गोड गुड्डी <laughs> किंवा गुड्डा येणार मी तिथे नसले तरी असं समजू नकोस की मी बघत नाही माझं व्यवस्थित लक्ष आहे तुझ्यावरती खूप कौतुक वाटतं तुझं तुझ्या हिमतीवरती बराच मोठा डोलारा उभा केलायस मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या घेतल्यास आणि एकदम हिमतीनं त्या पार पाडती आहेस अगदी माझी पोरगी शोधतेस पण अगदी माझे सगळेच गुण घेतले पाहिजेत असा काही नियम नाही आहे जर हट्टीपणा कमी करशील तर बरं होईल <laughs> सतत कॉफी पिणं मॅगी खाणं बाहेरचं खाणं हे अजिबात बरोबर नाही आहे आत्ता मी तिथे असते तर फक्त डोळे वटारून बघितलं असतं मग नसती केली हिम्मत काही अरबट चरबट खाण्याची आणि काय डॉक्टरांनी पण सांगितलं आहे ना आराम करायला तरीसुद्धा घरातली ढीगभर कामं कशाला करतेस चार लोक सल्ले देतात त्यातले प्रेमाचे सल्ले आणि फायद्याचे सल्ले ऐकायला शीज जरा आता तू म्हणशील अजून पण तू मला ओरडतेस पण जीवाभावाच्या माणसांवरती हक्क गाजवण्याची माझी हीच पद्धत आहे गो काय करू गुटी तुझी गोड बातमी कळल्यावरती इतकी खुश झाले मी म्हणून सांगू तुझ्या आणि दिदीच्या बाळणपणाचे सगळे क्षण असे डोळ्यासमोर आले मी आणि तुझे पप्पा आम्ही आमच्या परीनं आई आईबाबा होण्याचे प्रयत्न केले कधी जमलं कधी नाही जमलं पण तू मात्र यातून शिकलीस तुझा आणि चिन्मयचा सगळा प्रवास मी बघते आणि हे मी नक्की सांगू शकते की तुम्ही दोघेही खूप चांगले आई बाबा होणार आहात आम्ही केलेला चुका तुम्ही करणार नाही याची मला खात्री आहे गुड्डी तसं खूप बोलायचं आहे पण आता इथेच थांबते आता मी तुझ्याबरोबर इथे नाही आहे खरंच सॉरी पण तुझं बाळ जेव्हा तुझ्या हातात असेल तेव्हा त्याला न विसरता एक गोष्ट सांग त्याची आयुषी त्याच्यावरती खूप जास्त काय सुंदर लिहिलंय म्हटलं हे केलं पण मी जे लिहिलंय ते पण असं हो खूप छान होतं तेव्हा आपण ते आहोत हे घडत सगळं त्याच्या मुळेच कारण हे होणार की नाही होणार हे माहीत नव्हतं फक्त एक आयडिया होती की असतं डोळ्या जेवण त्यामुळे मी कधीच ठरवलं होतं की मला काही डोळ्या जेवण नाही करायचं मी बारसं नाही करणार मी काही नाही करणार कारण की कुठेतरी लागतं असं करणार माझं लग्नही काही आम्ही असं काही हे हो नव्हतं केलेलं पण हे ती आहे म्हणूनच हे सगळं किंवा माझी लक्ष्मी आहे माझं आहे देव आहे जो कोणीतरी आहे आणि त्यामुळे हे मे बी तुम्हाला सगळ्यांना सुचलं आणि तुम्ही सगळ्यांनी ते केलं आणि एक्झॅक्टली हे आणि हे माझ्या देखत तरी आत्तापर्यंत इंडस्ट्रीमध्ये कधीच झालेलं नाही आहे म्हणजे मी कुठे बघितलं नाहीये हे करतोय तर आपली तेच सिरियल का नंबर वन आहे तर हे कारण आहे आपण सगळ्या एक आहोत आणि आय डोंट नो लोकांना हे आर्टिफिशियल वाटू शकतं किंवा काहीही असेल पण हे आहे इथे आणि त्यामुळेच आपण आहोत आणि त्यामुळेच माझं घडतंय आणि म्हणून मी असोसिएटेड आहे या सिरियल बरोबर आणि मी ऑलवेज क्षमत गेली तिला मी ऑलवेज थँक करते की ना तिने मला हे प्रोजेक्ट दिलं सुचित तुम्ही सगळ्यांनी हे आणि माणसं आहेत ही एवढी मला आय रिली ब्लेस्ड आणि माझं बाळ तर त्याच्याहून जास्त ब्लेस्ड कारण yes, की तुम्ही जर जायला वाढत नाही ते केलंय तर असं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आता लवकरात लवकरच व्हाव्यात आणि आपण त्या सगळ्यांनी सगळं सेलिब्रेट करावं असं आता तर काही झालं तरी आपण दोघी करूया सगळ्यांचं सगळं करायचं आता इकडे या सेटवर सो थँक्यू सो मच सगळ्यांना लिहिलं मस्त येते हो खूप सुंदर लिहिलं खूप छान